उन्हाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे वाळवणीचे पदार्थही आपण बनवायला सुरुवात केलेली आहे. तांदूळ भिजवणे, वाटून घेणे ह्यामध्ये खूप वेळ जातो. तर आज आपण पाहणार आहोत झटपट होणारे रव्याचे पापड कसे बनवायचे ते. तुम्ही पाहू शकता आपण रव्याचे पापड हे वाफेवर केलेले आहे. ठिकाणी प्लेट न वापरता वाफेवरच्या papadya बनवलेल्या आहे आणि papadya अगदी छान होतात, कुरकुरीत होतात, चौपट फुलतात. तर तुम्हीही अशा प्रकारे रव्याच्या papadya करून पहा. तुम्ही पाहू शकता पापड दिसायलाही किती छान दिसतात आणि ते खायलाही तितकेच चविष्ट आणि कुरकुरीत लागतात. तर हे पापड तुम्ही असे असेच खाल्ले तरी चालेल किंवा पापडावर चाट मसाला, मिरची पावडर, बारीक कांदा कापूनही स्टार्टर म्हणून हा पापड सर्व करू शकता. फारसा वेळ न घालवता आपण papadya बनवायला सुरुवात करूयात. पण त्या अगोदर अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण papadya बनवायला सुरुवात करूयात. तर मिक्सी जारमध्ये दोन वाटी रवा घेतलेला आहे. या ठिकाणी मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जो रवा असेल तो घेतला तरी चालेल, कारण मिक्सरमध्ये तो बारीक होणारच आहे. आणि एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. सुरुवातीला मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मिश्रण वाटून तयार आहे. ते मी आणखी एक वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. मिश्रण बनवून घेण्याकरता मी चार वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स घातलेले आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. अगदी चिमूटभर पापड खार घातलेला आहे. मिश्रण हे कमी आहे त्यामुळे पापड खारही कमी घालायचं आहे. पापड खार जर जास्त झाला तर पापड लगेचच लाल पडतात. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण आपल्याला अगदी पातळही नाही ठेवायचं, अगदी घट्टही नाही ठेवायचं. तर हे मिश्रण बनवण्याकरता मला चार वाटी पाण्याची गरज पडलेली आहे. ज्या वाटीच्या साहाय्याने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीच्या साहाय्याने तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीच्या साहाय्याने आपण पाणीही मोजून घेतलेलं आहे. दोन वाटी रवा, एक वाटी तांदळाचं पीठ आणि चार वाटी पाण्याचा ह्या ठिकाणी मी वापर केलेला आहे. आपण ह्या papadya वाफेवर बनवणार आहोत, तर त्याकरता एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि अशा अशा प्रकारे कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. तुमच्याकडे जे कॉटनचं कापड असेल ते घेतलं तरी चालेल. घट्ट असं बांधून घ्यायचं आहे. कापड अगदी व्यवस्थित वरच्या साईडनी बांधलं गेलं पाहिजे. खाली जर कापड आलं तर गॅसला ते लागू शकतं, त्यामुळे तितकी काळजी घ्यायची आहे. वरच्यावर कापड व्यवस्थित असं टाईट बांधून घ्यायचं आहे. पातेल्यामधलं पाणी जर कमी झालं तर रुमाल सोडायची बिलकुलही गरज नाहीये, वरतून पाणी घातलं तरी चालेल.
पाण्याला उकळी आलेली आहे. रुमालातून वरती वाफ यायला सुरुवात होते, त्यावरून लक्षात येतं की पाण्याला उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर एक चमचा मिश्रण घालूयात. अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे आणि ताट झाकून ठेवायचं आहे. ह्या papadya अर्धा ते एक मिनिटात papadya शिजून तयार होतात. सुरीच्या साहाय्याने कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे पापड अगदी इझिली निघतात. चला मग तर आपण आणखी काही पापड करून पाहूयात. प्लास्टिकवर papadya घालूयात आणि अशाच प्रकारे इतर papadyaही छान बनवून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी झटपट papadya तयार होतात. एकदा कडा मोकळ्या करून घेतल्या की त्या अगदी झटपट निघतात, कुठेही papadya ब्रेक होत नाही. तुम्ही पाहू शकता रुमालाला papadya बिलकुलही चिकटलेल्या नाहीयेत, अगदी झटपट तयार होतात. वाफेवरच्या papadya बनवण्याकरता ज्या प्लेट्सही खराब होतात. प्लेट काढून घेतल्यानंतर प्रत्येक वेळेस त्याला तेल लावावं लागतं आणि प्लेटही खराब होतात. त्यापेक्षा तर अशा सोप्या प्रकारे तुम्ही papadya करू शकता. papadya काढून झाल्या की सुरी आणि उलातना अशा प्रकारे पाण्यामध्ये ठेवलं, ओलसर असल्यामुळे papadya अगदी झटपट निघतात. सुरुवातीला एक दिवस papadya मी घरातच वाळवून घेतलेले आहे. साठवणीचे पदार्थ म्हटल्यावर ऊन हे द्यायलाच हवं, तरच ते जास्त काळ टिकू शकतात. तर papadyanना मी दोन तासाचं कडकडीत असं ऊन दिलेलं आहे. papadya हवाबंद डब्यात ठेवल्या तर अगदी एक ते दीड वर्ष छान टिकतात. तुम्हीही अशा प्रकारे झटपट होणारे, चौपट फुलणारे पापड करून पहा, खूप सुंदर होतात. मेहनतही कमी आहे, पसाराही कमी होतो. अशा प्रकारे कुरकुरीत papadya तुम्हीही करून पहा आणि मला सांगा कशा वाटल्या ते. तर अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.